सुटला चव्वेचाळीस सुटला आणि चव्वेचाळीस मध्ये या ठिकाणी किती जण बाज झाले बघा एक बाज झाला दोन बाज झाला चौदा जण पाहतात चौघांच्या सुंदर अश्या गाड्या पाहतात शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो आणि मारली बाजी संतुन गाडी बघा इकडून आली हा आता तीन वेळात सांगितलं येत नाही आता काय करणार सेव संबोना मग गाडी पशी जावा आणि सेमीच्या चिठ्ठ्या तयार आहेत नावं वाचून या ठिकाणी चिठ्ठ्या डब्यात टाकल्या जातात चव्वेचाळीसचा आठ तासचा निकाल घ्या हा तात्याजी बोलो आताचा गट किती आता माणस विचार मागे तर या ठिकाणी ऐका की याची शिवसेना खाली पण करा आता त्रेचाळीस एकाच चव्वेचाळीस आला हे विचार पहिलं पंचेचाळीस शिवसेना